भाजपसाठी महत्त्वाच्या असलेल्या चिंचवड विधानसभा मतदारसंघात आगामी निवडणुकीच्या तोंडावर पक्षाला गळती लागली आहे. चिंचवड, ज्याला भाजपचा बालेकिल्ला मानलं जातं, तिथे काही महत्त्वाचे पदाधिकारी आणि माजी नगरसेवक पक्ष सोडतायत, तर काही सोडण्याच्या तयारीत आहेत. या गळतीची पार्श्वभूमी laxman jagtap यांच्या मृत्यूनंतरची असली तरी या प्रक्रियेत पक्षांतर्गत गटबाजी आणि नेतृत्वातील संघर्ष ही मुख्य कारणं ठरतायत. laxman jagtap यांचा प्रभाव. laxman jagtap हे चिंचवडचे तीन वेळा आमदार राहिलेत आणि त्यांचा शहरावर मजबूत प्रभाव होता. अजितदादांनंतर laxman jagtap हेच पिंपरी चिंचवडच्या राजकारणातील प्रभावशाली व्यक्तिमत्व मानलं जात होतं. त्यांच्या प्रभावामुळे शहरातील कार्यकर्त्यांमध्ये एकता होती आणि कुणीही पक्ष सोडण्याचं धाडस करत नव्हतं. मात्र त्यांचं दोन हजार तेवीस मध्ये अकाली निधन झालं. पक्षाच्या आंतरिक एकतेत तडे पडू लागले. इथून सुरू झाली चिंचवड भाजपमध्ये गटबाजी. laxman jagtap यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी ashwini jagtap यांना पोटनिवडणुकीत निवडून आणण्यात आलं. त्यानंतर त्यांचे लहान बंधू shankar jagtap शहराध्यक्ष बनले, ज्यामुळे पक्षात तीन गट निर्माण झाले. एक laxman jagtap समर्थकांचा, दुसरा shankar jagtap यांचा आणि तिसरा एकनिष्ठ भाजपाईचा. shankar jagtap यांच्या अध्यक्षतेनंतर laxman jagtap समर्थकांना अडचणीचा सामना करावा लागला आणि त्यांची कुचंबणा सुरू झाली. याचा परिणाम म्हणून पक्षातील अनेक कार्यकर्त्यांनी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला. चिंचवड भाजपमधल्या प्रमुख गळती. सर्वप्रथम ज्येष्ठ माजी नगरसेवक असलेले चंद्रकांत नखाते यांनी आगामी विधानसभा निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली. त्यानंतर laxman jagtap यांचे खंदे समर्थक संदीप कसपटे यांनी भाजपला रामराम ठोकला. त्यांनी shankar jagtap यांच्यावर गंभीर आरोप करत राजीनामा दिला आणि पंधरा माजी नगरसेवक पक्ष सोडण्याच्या तयारीत असल्याचाही इशारा दिला. त्यांच्या पाठोपाठ शहर उपाध्यक्ष राम वाकडकर यांनीही पक्षाचा राजीनामा दिला आणि पक्षात मोठी खळबळ माजली. संघटनेवरची पकड ढासळली. shankar jagtap यांच्या नेतृत्वाखालील पक्षाच्या गटांमध्ये तणाव वाढला आणि त्यातून पक्षात गटबाजीला जोर मिळाला. महेश लांडगे यांच्या अध्यक्षतेत संघटनेवर असलेली पकड कमी झाली आणि shankar jagtap यांच्या नेतृत्वाखालील गट अधिक प्रभावशाली ठरला. यामुळे पक्षातील जुने निष्ठावान कार्यकर्ते आणि नगरसेवक मात्र नाराज झाले. आगामी निवडणुकांवर कसा होऊ शकतो परिणाम? चिंचवडमध्ये भाजपला झालेली ही गळती आगामी विधानसभा निवडणुकीत महत्त्वपूर्ण ठरू शकते. पक्षातून बाहेर पडलेले कार्यकर्ते आणि नगरसेवक निवडणुकीत प्रभावी भूमिका बजावू शकतात, ज्याचा थेट परिणाम भाजपच्या मताधिक्यावर होण्याची शक्यता आहे. चिंचवडमधील ही परिस्थिती पिंपरी आणि भोसरी या मतदारसंघावरही परिणाम करू शकते. राज्य आणि केंद्रात भाजपची सत्ता असूनही चिंचवडमधील पक्ष गळतीला सामोरं जातोय. यामागील कारणं स्थानिक नेतृत्वातील गटबाजी आणि घराणेशाहीचं वर्चस्व असल्याचं समोर येत आहे. या परिस्थितीत आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपला मोठ्या आव्हानांचा सामना करावा लागणार आहे. प्रश्न असा आहे की पक्ष या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग कसा शोधणार, पक्षाला पुन्हा एकजूट कशी साधता येईल आणि हे गटबाजी गटबाजीतून आलेले तणाव कसे दूर केले जातील. चिंचवड मतदारसंघातील गळती आणि गटबाजी भाजपसाठी एक मोठा इशारा आहे. पक्षाच्या बालेकिल्ल्यातच जर गटबाजी आणि नेतृत्वातील संघर्ष सुरू राहिला तर आगामी निवडणुकीत याचा मोठा फटका भाजपला बसू शकतो. या परिस्थितीत भाजपनं एकत्र येऊन नेतृत्वाचा आणि संघटनेचे प्रश्न सोडवले नाहीत तर ही गळती मतदारसंघांमध्ये वाढू शकते. याचा विचार करता भविष्यात भाजपनं स्थानिक नेतृत्व आपल्या धडाडीनं, संघटन कौशल्यानं कसं पुढं जातं हेच पक्षाच्या यशाचं निर्णायक ठरणार आहे.